हॅलो तुषार दादा, good morning, good morning, good morning. कसे आहात तुम्ही? झाला का चहा पाणी? चाललं बा आमचं काम. कामच नाही संपत. नाही, नाही झालं, नाही झालं. अथर्व, अथर्व, तुम्ही रोज येता लाईव्हला ना, आता विचारत आहे मला तुम्ही कोण आहात म्हणून. ओ ताई, चहा आणि पोहे खाल्ले. अरे वा, चहा पोहे. मी मस्करी करत आहे. हो का? मी म्हटलं का विसरला तुम्ही, एका दिवसातच विसरला म्हटलं, असं वाटलं बा मला, म्हणून मी म्हटलं का. <coughs> अभिराम, good morning Abhiram. Like केलं आहे पहिल्या नंबरचं, धन्यवाद. सॉरी, राग आला का? नाही, राग वगैरे नाही आला. कैलास दादा, कैलास दादा, लाईक डन केलं, धन्यवाद. जय भीम. अभिराम, 3 नंबरचं लाईक डन केलं. पटापट लाईक डन करा.
लाईक डन करा पटापट. अभिराम, व्हिडिओ बघा, व्हिडिओ अपलोड झालेले आहे. नाश्ता बनवत आहे का ताई? हो, व्हिडिओ अपलोड झालेले आहे, व्हिडिओ बघा व्हिडिओ. आज पण काय बापा झालं चहा पाणी? हो का, झालं का? छान झालं. चहा पाणी झालं तर चांगलं झालं, आहे की नाही? हो, बघतो. कमेंट पण केलाय. हो हो, बघितले हो. भाभीजी नमस्ते. धमिक गायन बोला. कुठे राहणं आहे तुमचं? संतोष दादा या चहा घ्यायला. हो संतोष दादा, घ्या घ्या, चहा घ्या. आप नंबर दे सकते हो? नहीं, नंबर नहीं देते हम किसी को इधर. नंबर, फोन नंबर वगैरह किसी को हम देते नहीं है भैया. Good morning, good morning Krishna, good morning. Santosh दादांनी पण लाईक डन केलं. इधर नंबर नहीं देते. कहाँ से हो भाभी जी? मैं कोल्हापुर से, कोल्हापुर से, कोल्हापुर. कोल्हापुर मालूम है क्या? शकुंतला देवी जी, शकुंतला देवी जी, बोलिए, क्या कर रहे हैं आप? शकुंतला देवी हो, कहाँ से? कोल्हापुर से, कोल्हापुर. खाना हो गया क्या शकुंतला देवी? हम अभी उठे, अब 2 दिन सोना है और फिर स्कूल चालू हो जाएंगी बच्चे की. ओलापुर नहीं, कोल्हापुर. ओलापुर बोल रहे हैं आप तो. कोल्हापुर नहीं मालूम क्या आपको? आप कहाँ से है? आप कहाँ से है? आप किधर से आए? आप किधर से है गायन जी?
हिमाचल, कोल्हापूर, कोल्हापूर. गोविंद, हाय गोविंद दादा, श्री स्वामी समर्थ. त्रिवेदी, त्रिवेदी जी, त्रिवेदी जी, बोलिए त्रिवेदी जी. खुश रहो, मुस्कुराते रहो, आनंदी रहो, परिवार के साथ रहो. धन्यवाद जी त्रिवेदी जी. त्रिवेदी जी, हम चपाती बनविंग, खाना बना रही है. हाँ शकुंतला देवी जी, खाना बन रहा है. आपके लाइव पे आते, आपका बच्चा रहता, आपका बेटा लाइव पे, आप पहचानते नहीं फिर हमको. हम कैसे पहचानते? हम पहचानते, आप नहीं पहचानते. पप्पू दादा, कोणता चॅनल उघडला तुम्ही? ओ पप्पू दादा, पप्पू भैया, चहा पाणी घेतला का नाही तुम्ही? पप्पू भैया, मग चॅनल तुमचा तो हा झाला, फ्रीज झाला, तर मग तुम्ही काय केलं? <coughs> दुसरा चॅनल ओपन केला का नाही? मौसम कैसा है? बरसात का मौसम है. परदेश, परदेश कौन सा है? परदेश, परदेश का क्या मतलब है? परदेश महाराष्ट्र से है हम गायन जी, महाराष्ट्र. और सुनाओ, क्या हाल है? ठीक है, ठीक है, हाल चाल तो ठीक है. क्या हाल बा? ठीक बा, ठीक बा, हम ठीक बा. कैसन बा? ठीक बा. संजय दादा नमस्कार. संजय दादा नमस्कार, नमस्कारम, नमस्कारम. गुड मॉर्निंग. 7 नंबरचा लाईक डन केला गावडे दादांनी. धन्यवाद, धन्यवाद दादा तुमचं मनापासून. पप्पू, आप making vlogs, SP making vlogs, SP व्लॉगिंगचं केलं का? ओके. मग मला सांगा दादा, आता मोनो झाल्याच्या नंतर, पप्पू दादा तुम्हाला विचारते मी, आता मोनो झाल्याच्या नंतर मग पैसे जास्तीत जास्त कशाने बनतील? डॉलर व्लॉग ना, पण व्लॉग तर नाही बघत कोणी, कशाने बनतील?
पप्पू भैयाजी, ओके भाभीजी. व्लॉग नाही बनतात का? पण व्लॉग तर नाही बघत ना दादा. काय ते व्लॉगला 100 ना 150 व्ह्यू नाही आहेत बरोबर. चालते का? शॉर्ट व्ह्यू ना, शॉर्टनी पण नाही बनणार आणि लाईव्हनी नाही बनत का? पप्पू भैया, तुम्हाला विचारते मी. राजशेखर वाले दादा नमस्ते. नमस्ते दादा. बघत असतात. काय बघत असतात? हो का? व्लॉग बघत असतात. नागपूरचे ताई नमस्ते, मी आलो, लाईक डन. धन्यवाद राजशेखर वाले दादा, धन्यवाद. नाही, मी तुम्हाला हे म्हणत आहे पप्पू दादा, लाईव्हने नाही बनत ना? बनतात का लाईव्हने? का लाईव्हने फक्त सबस्क्राईब वाढायचं काम होतात मोनो झाल्याच्या नंतर? काय म्हणता राजशेखर दादा, झाली का शाळा सुरू? मी आलो. शाळा सुरू झाली का म्हटलं? चहा पाणी घेतला का नाही तुम्ही? कोणतेही लाईव्ह न घेता 1.5 महिन्यामध्ये एक सबस्क्राईब झालेत. नाही, ते शॉर्ट होतात, होतात, शॉर्ट व्हिडिओनी होतात, व्हिडिओनी होतात. मी पण तर कधीच लाईव्ह नाही घेतली होती. ते वॉच टाईमसाठी मला लाईव्ह घ्यावं लागली. नाही, वॉच लाईव्हने नाही येत ना पैसे? येतात का लाईव्हने पैसे? लाईव्हने बनतात का डॉलर दादा? होतात, होतात, व्हिडिओनी होतात. माझे मी पण कधीच नाही लाईव्ह घेतली तरी मी 7000 सबस्क्राईब केले होते बिना लाईव्हने. फक्त व्हिडिओच्या कमाल. नमस्ते ताई, अमरावतीवरून. अरे बापरे, हो का? धन्यवाद दादा, धन्यवाद. अमरावतीला राहणं आहे तुमचं? नाही बघत.
घनश्याम, लाईव्हनी काय फायदा होतो? लाईव्हनी फायदा नाही होत का? अरे एक तो ये मौसम है बड़ा सुहाना. बन के बादल ओ साथी चल, मुझे लेके साथ चल तू. आपण व्हिडिओने निम्मा वॉच टाइम बनवायचा असतो. अच्छा. काय चालू आहे हो ताई? स्वप्नील दादा पोळ्या करत आहे, पोळ्या भाजी. स्वप्नील खरात. कुठे राहता तुम्ही स्वप्नील दादा? जुबेरा. प्रशांत, झाला का चहा पाणी? नाही बा. अविनाश डोंगरे, डोंगरे, GRE Dongre, Avinash Dongre. Correction नाही केलं वाटते तुम्ही. काय इतक्या लवकर स्वयंपाक करताय? बापरे बाप, इतक्या लवकर करते. सारे लोक बसून जातात व्हिडिओ बनवायसाठी आणि मी इथंच राहते, आहे का नाही? मग बाकीचे कामं नाही आहेत? भांडे आहेत, कपडे आहेत, झाडून फरशी पुसायची आहे. महेश, I am play boy. Mahesh, okay. मग बाकीचे कामं राहतात ना. अविनाश, तुम्ही करेक्शन. मराठवाडा, स्वप्नील खरात, तुम्ही मराठवाड्याला राहता. काय करता तुम्ही? जुबेर दादा, मी करते पोळ्या, चपात्या करत छान वाटता.
आपण सारखे तर लाईव्ह घेतली तर व्हिडिओ कोण बघणार? नाही, हे गोष्ट तुमची खरी आहे. हे गोष्ट खरी आहे तुमची. व्हिडिओ पण अधामधात अपलोड करावं लागतं. सारखं लाईव्ह घेतलं तर ते व्हिडिओच नाही बघत कोणी. हे तुमचं बरोबर आहे. ते लाईव्हलाच येतात फक्त. आणि इम्पॉर्टंट आहे आपला व्हिडिओ. आहे की नाही पप्पू दादा? हो ना, म्हणून म्हणत आहे काही वेळाने बनवा. नाही बा, मला भरपूर वेळ होऊन जाते. मला लवकर लवकर करायचं आहे इथून. किचन पहिले इकडचं साफ करावं लागते पहिले. आणि हे राहिला ना पसारा. एखादी नोकराने ठेवा कामासाठी. बापा बापा, तेवढे पैसे आहेत का नोकरी ठेवासाठी? मी मॅसेज थेरपिस्ट, असा मसाज थेरपिस्ट आहे. Free massage for ladies. अच्छा, तुम्ही लेडीजची फ्री मसाज करता. ठीक आहे. जेंट्सची फ्रीमध्ये नाही करत का? जेंट्सची किती पैसे घेतात जेंट्सला? जेंट्सची नाही करत का, लेडीजचीच करता का? लेडीजची करता, जेंट्सची नाही करत का? नो, लेडीजची करतात बोलते मसाज. आपले दादा महेश मराठवाड्यामध्ये राहतात आणि फ्रीमध्ये ओनली लेडीजची मसाज करतात म्हणते. बापरे, हो काय? भाजी कशाची बनवत आहे? मी बघते आता. महेश नो नाही म्हणतात. लेडीजची मसाज, लेडीजची, लेडीजची. ओ पर्वत से का जमाना बन के बादल. पंकज पवार, जय भीम ताई, जेवण द्या. हो या. हाय शेतकरी. आला, आला. कचरेवाला आला, कचरेवाला. एक मिनिट, कचरेवाला आलेला आहे.
मागच्या गल्लीमध्ये आहे तो, मागच्या गल्लीमध्ये. नाश्ता नाही केला. पाणी पाणी काय, रात्री तर किती गरमी होत होती. रामजी रामजी, गुड मॉर्निंग. आप कैसे हो? बढ़िया है. परत या.